मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारतीमधील गणित या विभागाअंतर्गत पान क्रमांक 47 वरील आधी आणि नंतर हा घटक पाहणार आहोत. या घटकामध्ये आपल्याला दिलेल्या चित्रांमधून अगोदर काय घडलंय आणि नंतरचं काय आहे ते आपल्याला शोधायचं आहे. त्यामुळे चित्राचं बारकाईनं निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नाला उत्तरं द्या. पहिलं चित्र आहे पहा, आई भाकरी करते आहे. आईनं भाकरी थापलेली आहे आणि नंतरच्या चित्रामध्ये ती भाकरी गॅसवर काय केलेली आहे, भाजायचं काम चालू आहे. तर आधी काय आणि नंतर काय सांगता येईल तुम्हाला? अगोदर काय असेल? अगोदर भाकरी थापली आणि नंतर ती भाकरी काय केलेली आहे, भाजलेली आहे. आता बघा, रमाने आधी पायमोजे घातलेले आणि नंतर आता ती काय घातले, बूट घालते. अगोदर बूट घालून चालेल का? नाही. तर अगोदर काय घालावं लागेल? पायमोजे म्हणजे सॉक्स अगोदर घालावे लागतील आणि नंतरच बूट घालावा लागेल. शेवटचं चित्र आहे बघा, यशने अगोदर काय घातलंय? हेल्मेट. आणि हेल्मेट घातल्यानंतर तो काय चालवतो आहे? सायकल. जर नंतर हेल्मेट घालता येईल का त्याला? येणार नाही. मग अगोदर काय करायचंय? हेल्मेट घालायचं आणि नंतर सायकल चालवायची. अगोदर नंतरमध्ये बघूया आपण. आता या दोन्हीमध्ये पहा, एका कुंडीमध्ये आहे कळी आणि दुसऱ्या कुंडीमध्ये आहे फूल. मग आता सांगा बरं, अगोदर काय नंतर काय? अगोदर काय असेल? कळी आणि नंतर काय असेल? फूल. समजलं का दोस्तांनो? धन्यवाद.